टॅक्सी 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 नाही, तुम्ही याच्यावरतीच धंदा करता?
काय रॅपिडो.
हा.
तो बोलेल धंदा करत नाही, तुम्ही आल्यावर धंद्याला लावता फक्त.
ए, कुठे नेणार आता?
कुठे जायचं तुम्हाला? कुठे जायचं?
हा, आम्हाला इकडे करी रोड.
तुम्हाला कुठे जायचं? हे करी रोडच आहे.
मग जरा सोडा ना पुढे.
खाली प्लॅटफॉर्मवर सोडू.
बोलो बोलो.
समजत नाही, इकडे मालक उभे आहेत आणि तिकडे काय करतोय? हा?
आईच्या गावात नवीन गाडी आणली आहे कोणची तरी. हा, ए कुठे नेणार आहे दादा? काय, ती पण तुझीच आहे, ती पण तुझीच आहे.
तिकडे लावून
काय करूया आता? तर मंडळींनू, आता आम्ही मुंबई गेलो. सिद्धू काल परवा 2 दिवस झाले इलो आणि कपडे घेऊची तयारी चालू आहे तशी. हे बघा, लग्न हा माझा, असं म्हणतात लग्न हाच. आणि हे टी शर्ट कुठून घेतलं विचार ना, बिना कॉलरचं. <laughs>
काय मनू पडते म्हणते खाली. अरे लाईट बंद कर.
लाईट
हो 5G आहे, नाही होत लाईट बंद.
पाहिजे हे कॉलर. अरे कॉलर आली ना, चल ठीक आहे, चल. हम्म. <laughs>
चल आता.
मी येऊन काय मग 4 सीट कसे येणार?
अरे बाबा येऊया चालत चल.
चालत नको,
हे लाईट नाही बंद होत आहे.
लाईट नहीं बंद होता ये. सवेरा सवेरा किधर, शाम हुआ अभी.
काय?
हा,
अरे पण आधी तुझं केलं काय?
अरे चालत येऊया.
आम्ही इथे उभे आहे गप.
चल चालत येऊया पटपट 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 चालत येऊया.
चालत पटापट येऊ शकत नाही, गाडी देऊन या दादा.
जा तू देऊन येशील पटकन. हा
मित्राला फोन कर, कुठच्या तरी मित्राला फोन कर, मैदानात जो असतो, मैदानात कोण असतो त्याला फोन कर.
त्याला सांग चावी द्यायला पटकन.
मैदानात
<laughs>
असायला पाहिजे रे इथं कसं
अरे असणार ना, कोण ना कोण असे बसलेलेच असतात.
मी देऊन येऊ काय सांग?
काय
मी गाडी देऊन येऊ कोणाला तरी?
घेऊन
कोणाची गाडी आहे ती सांग.
कोणाला तरी पालवायची गाडी.
कोण पालव?
हो.
हा चलू.
काय घरी घरी चावी देऊन येशील तुझ्या बाजूला पालवायचं.
अशोक काकाकडे पोचलं की मग कोणाच्या घरी? कोण? मी कोणाला तरी घेऊन येणार. मग त्याला तू सांग.
झालं, काय झालं
मैं अभी मोदी सरकार का ये किया है.
नाही, ते त्यांचं काम करताय आणि ते लोकांचे त्रास नाही देणार आपल्या लोकांना.
मोदी कोरोना तो मैंने बुलाया, कोरोना तो मैंने
आम्ही कशाला तुम्हाला त्रास देऊ?
मग?
स्वतःच्या गाडी
हो, मग ते
आम्ही कशाला त्रास देऊ
लाईटच बंद होत नाही तर बंद कशी करणार?
ते त्यांच्या शूटिंगसाठी ते उभे राहिले. त्यांना तिथे एरिया चांगला तिथे नाही करता. असं नाही बोलत. आपण त्यांना समजून घेतलं की ते तुम्हाला समजून घेतात.
मग?
टाइम आला आता जवळ आला.
नाही, असं नाही.
आता जवळ आला.
<laughs>
आता ते टाइम जवळ आलाय.
चला चला.
ए अक्कल नाही तुला, टेबलची गाडी फिरवतोय.
कोण? अरे इथे जवळच होतं. ते जरा भेटले यांना बोललो.
जवळ जवळ पण नाही. हम्म.
चल जाऊ. चावी फक्त दे याला इलेक्ट्रॉनिक.
हा घरी जाऊन पॅन्ट बिंट घालून आला.
येड्या बिर्याणी खायला अशी थोडी जायची.
बिर्याणी नाही.
नाही.
बिर्याणी नाही, रोज रोज बिर्याणी काय.
चला ए जावा सावकाश.
सावकाश. हेल्मेट डिक्कीत आहे, डिक्कीतलं घाल हेल्मेट. चला आता आपण कुठून जाणार आहे, कसं जाणार आहे? बघ, येतोय, ह्याच्यातून जाणार आहे, ह्याच्यातून जाणार आहे.
ट्रेन गेली. गेली पण आता अर्धा तास थांबा.
अर्धा असं ना.
म्हणजे अर्धा 20-25 मिनिटं.
मग तुला लवकर यायला काय झालेलं?
ओ शिट, तिकडे जाताना इकडे
लगेचच आलो मी, वेळ थोडी झाली.
लगेच माझे पॅन्ट बिंट घालून
याला जरा शॉर्ट्सवर बरोबर ना वाटत ना, मागे पण शॉर्ट्सवरच गेलेलो.
आणि लोक असली लय.
आणि मग मागे तुझं हे टी शर्ट होतं ते आठवलं नाही तुला?
ते चालतं, ते काय आता धुवून वगैरे घातलं.
मग शॉर्ट धुतली नाहीत अजूनपर्यंत.
आता कुठून चढायचं? इथून चढायचं तिथून?
शॉर्ट्स काल खराब झाले ना.
अरे कुठून चढायचं? इथून.
इथून
आणि दरवाजा बंद झाला आणि मी बाहेर राहिलोय. मग दरवाजा
आता काय घेतो काल होते.
दरवाजा बंद आहे, बंद झाला मग आणि मी बाहेर राहिलो मग.
मग बाय, पुढच्या ट्रेनने.
आईच्या गावात.
चल चल चालत घे.
हे काय लिफ्ट आहे ना?
कुठे आली?
अरे मीटर रूम आहे.
लिफ्ट नाहीये.
ए पोरगो आपल्या बघूचो हा.
5 माळे चढायचं. पोरगो खंय गावतलो? 602 आहे, 602. येऊ काय बंदर का आपले लग्नाचे ब्लॉग बनवतो असे असे बघ.
कसे
असे हॅलो गाईजांनो, आज माझं लग्न आहे, मग मी आता वरमाळा घालणार आहे.
नाही
असं असं मी ब्लॉग बनवतो काय?
देतो लय कोणाचं.
नाही, मी नाही बनवतो.
किती चढलो आता मला?
चिडकाव घेतलंय माहित लहान पोरांका. नाही रे बाबा.
काय लगेच तुझा अरे वरती चढत चढत ढगात जा.
हे मी काय सांगतोय, मी हय थांबतोय, तुम्ही जाऊन या. मी थांबतोय हय, तुम्ही जाऊन या. अरे ह्यो अजून पाचवा.
हा.
ह्या काय?
RS 5. हे पोरगं बघूया.
आणि माझी छाती दुखाक लागली, वाईट थांब.
पोरगं बघूया, पोरगं बघूया.
हे वाजवूया आणि वर जाऊया, वाजवूया आणि वर जाऊया. थांब थांब थांब, वाजव वाजव.
त्यांचा
वर बघतो वर बघतो.
मेल्या दुसऱ्या कोणाचं असेल ना, वाट लागेल ना, मारायला लागेल.
वाजव जा परत, वाजव जा ना, पैसे बाहेर येतील. जा वाजव जा.
6 0.
ये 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 ये.
हर्षला काकींच्या इथे.
सरप्राईज नको, मी आधी घरात जातो.
अरे आम्ही त्यांचं दार वाजवत होतो.
तुला वाजवा का?
हा, आम्हाला वाटतं ते तुझं घर आहे.
मी नाही. हो हो, बाबा इथे.
मेलं मोठं जोकी. मी सांगते तुम्हाला आणि
नाही काय, आम्ही काय रोज येतो काय?
बस बस. हे तुम्ही पूर्ण सरप्राईज दिला रे.
घे सरप्राईज कसला, त्यांचा सरप्राईज भेटला. लोकांच्या दार ठोकावून इलो आम्ही. काय नाही, काय नाही.
अरे रूम नंबर 602 बोलले ना.
सॉरी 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 म्हणा.
बसा बसा बसा.
आम्ही लोकांचं दार वाजवलं आणि ते काकीचं घर घर नव्हतं.
असू दे काय.
नंतर
हा.
25 डिसेंबरला लग्न आणि 29 डिसेंबरला गावात रिसेप्शन असा. तर सगळ्यांनी सहकुटुंब सहपरिवार
यायचंय.
आमच्या कार्यक्रमात येऊन शोभा वाढवा.
कार्यक्रम नाही तो. कार्यक्रम नाहीये.
हा म्हणजे तर लग्न सोहळ्यात
हा, शोभा वाढा.
Thank you thank you. ए ह्यांचे पण काढ आता.
शोभा
ए ह्यांचे पण काढ.
चल चल फोटो, चल चल चल, लाजायचं नाही, चल छान दिसतेस.
काय?
अरे बापरे,
तू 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 त्याला घाबरव.
कसं कोण काढणार?
जा रे.
बबली या. बघ. ही काढ.
जा उभी राहा तिथे, मी फोटो काढते.
हा, हे काढ, हे काढ.
इकडे ना, इकडे, इकडे,
चल चल उभी राहा पटकन, मी फोटो काढते.
परत ते आणि येतात बाहेर.
वरती बघ, वरती बघ. हा, नको राहू दे.
झालं, चल. झालं.
आता आपली गाडी.
काढ रे.
श्री कुठे आहे?
हा हा.
जा श्री.
हा, पडणार ते. आतमध्ये जा, ए, आतमध्ये जा, ताई. ए, काम आतमध्ये जा.
ते असला काय बोलू नका.
येतंय? अरे फोटो काढायचा होता तुला.
चला टाटा, ए टाटा, येवा लग्नाक सगळ्यांनी.
जा अरे तू बस.
लगेच लगेच. तर मंडळींना आम्ही ना अंकिताकडे पत्रिका दिलाय, मोहितकडे दिलाय, त्यानंतर काकीकडे दिलाय, त्यानंतर आम्ही आता ना माझी माझी इरायकल इरिकल माझी इरिकल ज्यांनी माझे म्हणजे माळ्यावरचे जे कपडे असतात ना ते त्यांनी डिझाईन माळेवरचे
आता तू ब्लॉग बंद कर, आता तुला लगीन आहे. चल.
तर तर ते त्यांनी डिझाईन केले नाही, तर त्यांच्याकडे येलो आम्ही आता पत्रिका देऊ.
खूप झालं, चल. नवरा बघा, नवरा आलाय.
नवऱ्याला इथेच ओवाळायचं, इथेच ओवाळायचं, परत इथे वळू.
नाही नाही नाही, कशा अच्छा याला परत आणि बाहेर राहा, तो टायमिंग वाढलो. हा चलिले.
शूज काढताना पण जेवतो.
चल तुझ्या आईला. चल चल चल, दरवाजा बंद करतो. सगळी चपला आहे लावला असता दरवाजा उघडतले कसे? काय करतो तू इथं?
अरे ए छोटू.
हा, लोकांच्या दारात नको, त्यांच्याकडे पाहुणे येण्यासारखे वाटतं.
ही मोठी झाली बघ.
2 महिन्याची झाली आता.
लग्नाची शॉपिंग जोरात नवरदेवाची. हा आले आले, आमच्याकडे आले. आज परत केळवण, ते ह्याच्याकडनं केळवण आहे.
स्पेशल.
आज स्पेशल केळवण, पावभाजी.
पाव पावभाजी, पावभाजी बिर्याणी भारी असते होती.
बिर्याणी वाली तकली आहे.
आणि आधी पहिल्याच फोनवरती सांगितलं मला.
माझा तुझा फोन दे ना त्याच्याकडे.
बिर्याणी नंतर नवीन वर्षातली.
म्हणून तर मूड गेला माझा.
हा, पत्रिका देऊन टाका. चालू आहे.
अरे ये महेश.
बघते बघ कशी माझी माऊ बघ कशी बघते. हा अहो येत आहेत ना.
अरे त्याला माहित पण नाही कोणाला पत्रिका द्यायची का, दोघं एकत्र असतात तेव्हा
हा ये पत्रिका देतोय.
25 डिसेंबरला लग्न आहे, 29 डिसेंबरला रिसेप्शन आहे. तर सहकुटुंब सहपरिवार. हा?
कोणाचा आहे ते सांग.
कोणाचं लग्न आहे? कोणाचं लग्न आहे?
कोणाचं लग्न आहे? बाय the way, कोणाचं लग्न आहे? बायकोचं लग्न आहे, त्याचं नाही.
हा?
पाया पड.
नक्की नक्की.
पाया पड.
नाही.
हे नाही ना, असं नाही.
पाया पाया बाबांचे म्हणतात. बाबांच्या पडा आईच्या पडा.
नक्की लग्नाला येणार आणि असे धावत पळत येणार आणि धावत पळत जाणार.
म्हातारा नको करू.
आता त्या दिवशी सगळे एक्झिबिशन आहेत.
तुम्ही तिकडेच आहात ना तेव्हा?
हो.
मी आलाय मी 27
सावंतवाडीला आहे.
तेव्हा आहात तुम्ही.
येते.
27ला पण त्यांचा 29ला कार्यक्रम आहे तिथे.
29ला.
28, 29, 30 आहे.
झाल्यानंतर येऊ शकते.
मी सकाळी तिकडे येऊन भेटू शकतो लग्नाला म्हणजे त्या इकडे.
दिशू सगळ्या तिकडे. दिशा बघून ओवाळायला लागतं ना.
मला पण त्याचे पाकिट मिळालं तर.
हे बघ, हे कपाट सगळं तुलाच आहे, जे पाहिजे ते घेऊन जा.
तिथे सगळीकडे मी बाजूक बसते, काय पाकिट गावलं तर मागे गावात.
होय होय होय, ठेवलंय तुका वाईट थांब.
करवली असते ना.
हा असते ना करवली.
करवला.
ईड जाव पीड जाव बोल चल. ईड जाव पीड जाव हेर जाव खोकलो जाव बळी बळी राज करो. हे आमच्याकडची पद्धत आहे.
पुरी खातो ना.
घे घे खा.
द्या द्या.
हे घे.
त्याला मी म्हटलं की आम्ही इकडे जातो, लगेच होतो बिर्याणी आहे काय? नाही, आज पावभाजी आहे.
ती आता मगाशी आली, 8:30ला आली ती घरी.
अरे घे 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 घे.
काय उठव?
छोटी आई मोठी आई काय समजायचे समज. माझ्याकडनं लग्नाची तुला सप्रेम भेट.
ओके, आपला घालून इकडे ट्राय करूची आपल्या.
हा.
का माझं प्रॉब्लेम काय?
हा, माझा माझा मला मुलगी आहे, पण हा मानलेला मुलगा म्हणून माझ्याकडनं एक छान गिफ्ट.
इकडे इकडे पण आपला कॅमेरा.
हा हा, असं सगळीकडे फिरायचं.
एकाच कॅमेरावाला भाव नको देऊ.
एक मुलगी आहे मला, पण मानलेला मुलगा खास गावातला म्हणून त्याला एक छान माझ्याकडनं लग्नाची भेट, ते पण लग्नामध्ये हा माळेचा ड्रेस.
ह्याच्यावरती जीन्स वरती झालं.
नाही घालेल ना तो, आईला बाहेर घे.
आईला जरा बोलव.
आजी.
आजीला थोडं.
ए हा हे बाय अंकिता घाल घाल.
अंकिता, सगळ्यांना टोप्या लावत लावत आता स्वतःला घालायची वेळ आली.
चालला चालला आमचा.
तर मंडळींनो, आम्ही बिर्याणी नंतर आता पावभाजीचो बेत केलेले नी, त्यासाठी आम्ही यांच्याकडे येलो.
आज आम्ही मंदारला उपाशी ठेवणार आहोत. मंदारचं केळवण होतं. मंदार, हा चटणी त्याला देते, आतून चटणी दे त्याला. मंदारला आज उपाशी ठेवणार होतो आम्ही, त्याचं केळवण होतं, पण हे तीन कोके बसलेत.
<laughs> आणि मी अजून उपाशी. काय बोलणार?
काय बोलला?
काय आला?
काय बोलला?
माका सांगूचा नाही हा?
इनको नहीं लगने वाली, मुझे पता है.
उधर ही रख लो, दुसरा आ रहा है.
लाज नाही, लाज नाही तुमका, लाज नाही. कोणत्या? मी सांगितलेलं ना, मी सांगितलेलं ना, बस विषय संपलो.
ही पिंक.
अरे कधी येतात आणि टेलर आणि कधी मी बसतोय असं झालेलं, नाही तर काय.
नवर मुलाचे असेच हाल असतात, कळलं का? माझ्या लग्नाच्या वेळी ना मी वाड्याला जेव्हा होतो ना, रात्रभर अशा ठिकाणी झोपलो होतो का डास चावत होते, पंखा लावू शकत नव्हतो.
हे त्यांचा तवा पुलाव पण छान असतो, तुझ्यासाठी ते पण घेऊन आले.
आणि सकाळी उठल्यानंतर जेव्हा विक्रोळीला आलो, मांडवामध्ये अक्षरशः अशा
तू खा मस्तपैकी आराम.
पुलाव पण दे ना साईडला थोडा.
डुलक्या मारत होतो,
<laughs>
लिटरली डुलके मारत होतो असा. आणि सगळ्यांना झोपेतून उठलेला का वाटत होता, कारण रात्रभर झोपच झाली नव्हती.
तर पावभाजी ह्याने बनवले कोणी?
काढलाय
येस,
ह्याने बनवले. <clears throat> तर पावभाजी ह्याने बनवले ना. खया शॉप?
झकास पावभाजी, कळवा, मनीषा नगर गेट नंबर 1च्या नाक्यावर.
ओके, एकदा ट्राय करा नक्कीच कळव्यावाल्यांनी आणि आजूबाजूच्यानी पण सगळ्यांनीच. मी अजून ट्राय करूक नाही.
तुम्ही
<laughs> मी करतोय आता. हे कशी आहे, भारी ना?
तू दरवाजा लाव, ती बघ ती गेली आत.
बटर जरा,
साड्यांवरती चादर ठेवा.
बटर जरा, बटर मार.
हा तुम लोक.
ये क्या है?
तवा पुलाव.
आमच्यासाठी हा ना, माझ्यासाठी, माझ्यासाठी हा ना.
असा
ए अंकिता, तू खाल्लं?
मी साडीचा विचार
हा, म्हणजे आमका दोघांका टेन्शन आहे फक्त.
तू आणि मी.
बघ ना, देऊ तुला आणू?
नाही, थोडा वेळ
ती त्याच्याबरोबर बसेल, त्याला कंपनी पाहिजे ना. तो बघ आला, बघ आला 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 आला.
मंदार सोबत.
येस येस येस. आणि टेलर जे माझे कपडे जे शिवल्यानी ते सुद्धा माझे फॅन निघालेले
तू उपाशी राहिलाय. हा
आगमन झालेले आहे.
हा हा माझा हा मास्टर आहे आणि हा माझा मास्टर मंदारचा मोठा पंखा आहे.
आहे ना? हा,
<laughs> मंदारचा मोठा पंखा आहे आणि त्याने सगळं मला बोलला, अरे ताई तू मंदारचे कपडे शिवतेस तर मी सगळं त्याचं करून देणार, माझ्या पोटावर पाय नको देऊस.
येस. <laughs>
हा नाहीतर
तुमच्या बरोबर पाहिजे तर माझं पोट भरेल का?
बघ आता त्याचं काय ते.
ओके, खूप भारी शिवलास, समजला. फक्त ना हजाराची भांडी घासूची म्हणजे तू महिनो काढू होयो 2000च्या भांडी.
आठवणीने पावभाजी आणि चटणी खायला आठवणीने.
कळव्याला, कळव्याला.
कळव्या कळव्या.
ओके,
माझा
कळव्यात येऊन
नक्की नक्की कळवतो.
नंबर घेऊन ठेव.
नंबर पाठवून देईल ना तेजूला.
चल ताई, धन्यवाद.
हा ताईकडे.
ओके, हो, धन्यवाद.
चलो चलो, बाय बाय.
हा, आणि हे काय, मी माझं नाव काय घेतो मी?
आम्ही नक्की येणार.
असंच आपल्या सर्वांचं प्रेम राहू दे.
तो ना गिरायकल म्हणतो.
आई काकी काय
मी म्हटलं इरकली आहे ते, इरायकल नाहीये.
<laughs> मी कधी असं लक्ष देऊन मी वाचलंय ना त्याच्यामुळे.
माझी इरकली.
हा, माझी इरकली.
इरायकल, माझी इरायकल.
तर त्यांनी माझा ड्रेस वगैरे तो पूर्ण बनवून दिला नाही. ऑर्डर काय असत तर नक्की द्या, आम्ही खालती नंबर मेन्शन केलाय.
माझी इरकली.
खूप माझी इरकली. ओके.
Thank you.
चला, पोचलाच काय फोन करा हा, सगळ्यांनी. चला, टाटा काका, येतो परत. हो, लग्नाला या, लग्नाला या, लग्नाला या, लग्नाला या, लग्नाला लग्नाला, लग्न लग्न
दिशा आणि महेश. लग्नाला येतो.
लग्नाला.
हळदीक आणि लग्नात दोन्ही यायला.
ओके, आम्ही परत पुढची व्हिडिओ टाकल्यावर दिसा व्हायचा तुम्ही त्या लग्नाची. तर मंडळींनो, आता वाजलेत 1:30 आणि आम्ही मैदानात बसलो, म्हणजे
शॉपिंग करायला, शॉपिंग शॉपिंग करतोय दुकानाच्या बाहेर.
शॉपिंग करून झाली. दुकानाच्या बाहेर शॉपिंग केली आहे आणि आता थोड्या वेळानं घरात जातलो. दमाक झाला सगळीकडे फिरान फिरान. आज जरा ढेकर येत म्हणून आम्ही फिरत होतो. आता तिघे जण उरलो होते, भरपूर जण. ढेकर येणार नाही म्हणून थम्सअप म्हटलं मागवूया, तर थम्सअप येता ऑनलाईन. आणि आता जाताला थोड्या वेळानं झोपतलो मस्त, कारण काल जनरल डब्यात मस्त झोपा नेलो मँगलोर गाडीने. स्वतःची गाडी आहे मँगलोर आमची.
हक्काची गाडी.
हक्काची गाडी आहे. तर त्याच्यान मुंबईत आम्ही प्रगट झालो आणि त्यानंतर सकाळीपासून जरा कामधंद्यांका लागलेलो, थोडेसे पत्रिका होते ते दिलं आणि आता झोपेचे वेध लागले आहेत, तर आम्ही आता घरात जातलो थम्सअप पिऊन. तर भेटूया पुढच्या व्हिडिओ. तोपर्यंत आता ह्याच्यानंतर थोडेसे ब्लॉग श्री करूक सांगतले ते लग्ना बिग्नातले. तर भेटूया छोट्याशा पुढच्या व्हिडिओत, छोट्याशा नाही, पुढच्या व्हिडिओत. तोपर्यंत टाटा, बाय बाय.
छोट्याशा ब्रेक नंतर असं म्हणणं.
हां.
झोप.
झोप डोळ्यावरती आहे, कारण काल ते बॅगे ठेवतात त्या ह्याच्यावरती मी झोपलेले. ते नळीये बिळे लागान लागान ना पाठीचा ह्या झालेला, भजा झालेला. चला.